विकसित भारतासाठी कटिबद्ध महाराष्ट्र. NITI Aayog, National Institution for Transforming India, ही भारत सरकारची विकास धोरणं ठरवणारी शिखर संस्था आहे. राज्यांच्या सक्रिय सहभागास राष्ट्रीय विकासाचे प्राधान्यक्रम, क्षेत्र आणि धोरणं यांची सामायिक दृष्टी विकसित करणे हे नीती आयोगाचं मुख्य उद्दिष्ट आहे. नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्रात महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन, मित्रा आणि आर्थिक सल्लागार समितीची स्थापना केली गेली. देशाचे चार मुख्य घटक गरीब, महिला, युवक आणि शेतकरी हे आहेत. शेतकरी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेपासून प्रेरणा घेत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली गेली. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये मिळणार, तर 1 रुपये दराने पीक विमा देणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना 7,292 कोटी रुपये दिले आहेत. 10 लाख टन कांदा साठवण्यासाठी अणुऊर्जेवर आधारित कांदा महाबँक स्थापन करण्याचा निर्णय घेतला गेला. 44 लाख शेतकऱ्यांना 7.5 HP क्षमतेचे कृषी पंप मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली. हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे महाराष्ट्र पहिले राज्य ठरले. यामुळे अंदाजे 2,11,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार. यातून 910 KTPA green hydrogen तयार करणार, अशी माहिती समोर येते. महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्यात नमो महिला सक्षमीकरण योजना लागू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्वाकांक्षी योजना कार्यान्वित केली गेली. राज्यातील सुमारे 2.5 कोटी महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार. 3 सिलेंडर देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, महिला स्टार्टअप सपोर्ट प्रोग्राम, लेक लाडकी योजना यांसारखे उपक्रम महाराष्ट्रात राबवले जात आहेत. मुलींना KG ते PG मोफत शिक्षण देण्याचा सरकारचा निर्णय आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेपासून प्रेरित होऊन महाराष्ट्राने सर्व नागरिकांना mahatmajotibaphule जन आरोग्य योजनेत समाविष्ट केले. योजनेची व्याप्ती 5 लाख रुपये करण्यात आली आहे. अपंगांच्या सर्वांगीण विकासासाठी अपंग मंत्रालयाची स्थापना करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. ट्रान्सजेंडर धोरण तयार करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. 18 ते 35 वयोगटातील तरुणांना रोजगारासाठी सक्षम बनवण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम तयार केले गेले आहेत. अलीकडेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली गेली. यामुळे सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगारासाठी प्रशिक्षण दिलं जाणार. त्यांना 10,000 रुपयांपर्यंतचे स्टायपेंडही मिळणार. खेळाडूंसाठी मिशन लक्षवेध योजना सुरू केली गेली. विकास.
राज्याच्या विकास योजनांमध्ये पारदर्शकता आणि गती आणण्यासाठी सर्व सिटी विकास योजना पूर्णपणे GIS आधारित बनवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींसाठी पुनर्विकास योजना सुरू केल्या आहेत. 2 लाखांहून अधिक घरे बांधण्याची प्रक्रिया सुरू. MMR प्रदेशात 1.25 लाख कोटींहून अधिक 390 किलोमीटर मेट्रो मार्गाचं बांधकाम सध्या सुरू आहे. पुणे आणि नागपूर येथे मेट्रो मार्गाचे काम वेगाने सुरू आहे. अलीकडेच शिवनेरी, रायगड, प्रतापगड या शिवकालीन 12 ऐतिहासिक किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला. वाढवण बंदराजवळ पालघर जिल्ह्यात विमानतळ तयार करणार. महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षात परदेशातून 5 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार केले गेले. यातून 3 लाख रोजगार निर्माण होणार आहेत. मराठवाड्यात वॉटर ग्रीड प्रोजेक्ट आणणार. यामुळे मराठवाड्याची दुष्काळ अशी जी ओळख आहे ती पुसली जाणार. कोकणातल्या नद्यांचं पाणी कोकण आणि MMR रिजनला पुरवणार. नद्यांचं वाहून जाणारं पाणी या भागासाठी वळवण्याची कल्पना आहे. महाराष्ट्राला विकसित आणि अव्वल राज्य बनवण्यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न यातून दिसतायत. निर्णय दमदार, महाराष्ट्राच्या हक्काचे शिंदे सरकार.